तर असं नाही, ते कंपाऊंड आहे. इथं गोकर्णाचं फुल आलंय. किती छान दिसतंय. इथे एक असं झाड आहे, तिकडे पण आहे, पण तिथं लागलं नाही वाटत. इथं लागलंय. आणि अनु इथे बघायला लागली. तिथे गणेश वेल आहे आणि इथं फुलं लागली, ती सुकलेत वाटतं सगळी, कळ्या पण लागली त्या. असा नजारा. मी आणि अनुने जाऊन इथे जास्वंदाची फुलं आणलीत. अनु पण आली ती सोबत आहे ना.
शुभ सकाळ, नमस्कार. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. <laughs> तर अनुला शाळेत नेणार नाही, अनुची तब्येत ना काल रात्री अनु पडली, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि इतकं डोक्याला असं टण्णू ना आला होता, डोळासुद्धा सुजायला लागला होता. रात्री पण दोनदा ती बाहुली उघडून लावली, थोडंसं गरम करून, थोडंसं मग कमी आलं. डोळ्यात नाही का पाणी पण यायला लागलं होतं. पण आता थोडंसं आहे आराम, म्हणलं नको आज शाळेत जायला, वाऱ्यानं हे ना. शाळेत पण ती पोरं एवढी हे करतात ना, ती पडली दोन तीनदा शाळेत पण पडलेले. म्हणलं अजून काय नको कुणाचा धक्का बिक्का लागायचा, आणखीन सुजायचं, म्हणून आज नाहीच म्हणलं, आता नकोच हिला शाळेत न्यायला. तर आता इकडं बघ, इकडं असा टन्नू झालेला आहे. तर आता म्हणलं नको शाळेत, राहू दे आजच्या दिवस. कांदा टोमॅटो कोथिंबीर इथं चिरून ठेवले भाजीसाठी, आणि इथं कणिक पण मळली आहे स्वयंपाक करायला. तर सांडग्याची भाजी करणार आहे मी. तर सांडगे ना भाजून घ्यायचे आहेत अगोदर, थोड्याशा तेलात घ्यायचं होतं पण मी चुकून जास्त तेल टाकलं. आता असू दे, त्यातच भाजून घेते, नितळून निघेल तेल. माझ्या लक्षातच आलं नाही, मी डायरेक्ट भाजीला आपण टाकतो ना तसं टाकायला गेले. आणि आता असू दे, भाजते आणि त्यातलं निघेल तेवढं. आता ते काय करते, निघते तेल. तर भाजून घ्यायचं असतं तेलात, थोड्याशाच तेलात खरं भाजून घ्यायचं असतं कायम मी, पण आज लक्षातच आलं नाही माझ्या. आणि इकडं पाणी पण ना गरम करून घालणार आहे भाजीला, म्हणजे ना सांडग्याची भाजी पटकन होते. गरम पाणी घातलं की सांडग्याला जरा शिजायला वेळ लागतो. आता अगोदर भाजून घेते मी. तर सांडगे तेलात भाजले, आता नितळून असं घेतलंय मी, तेल उरलंय बाकीचं. आता त्यातच ना फोडणी टाकणार आहे मी कांदा वगैरे, आणि त्यातच म्हणजे आहे तेल शिल्लक, पण सुरुवातीला ना चुकलं माझं थोडं. तर जिरे अगोदर टाकले आणि कांदा टोमॅटो.
कांदा टोमॅटो भाजले ना, तिखट घातले आता थोडं मी, हळद, तिखट आणि थोडीशी धने पावडर आणि सांडगे आता टाकते. इकडं पाणी पण झाले. तर भाजी सांडग्याची शिजायला जरा जास्त पाणी लागते, त्यामुळं ना मी थोडं जास्तच पाणी घालणार आहे. सरबरीत अशी भाजी करायची. थोडी कोथिंबीर टाकते आणि मीठ टाकायचं राहिले. चवीपुरतं मीठ टाकलं. आता झाकून ठेवून ना भाजी शिजवून घ्यायची. तर आता पाणी जास्त वाढतंय पण ना शिजून कमी होते. डबा घे, भरलाय. सांडग्याची भाजी अक्षला आवडत नाही, थोडीच दिल्या मग. काळा स्केच पेन, काळा कुठला पाहिजे?
बारका एक होता की, ते कुठं ठेवलं बरं मी?
काय माहिती.
टाकलं वाटतं कुठं.
आणू घेते सारखं.
तेव्हा दीदीला
आणून बघ इथं कणिक कशी आणून टाकली. तर डबा, बाटली घे, बाटली घे भरून. आज ट्युशनला सुट्टी असल्यामुळं ना अक्षू घरात आहे अजून, नाही तर लवकर जाते. आज सुट्टी आहे. मॅडमचा फोन आलता, आज ट्युशन नाही आहे अक्षूची म्हणून. तर आज युनिफॉर्म नाही आहे, आज युनिफॉर्मला सुट्टी आहे. तर पिवळा ड्रेस, पिवळा बो, मॅचिंग ते झाले. तर आता काम आवरायचे आहेत. अजून भांडी आहेत आत, कपडे आहेत, भांडी तर सगळं आता काम आवरणार आहे मी. तर स्वयंपाक झालाय, मी पण आता. तर इथं बघा कपडे सगळी ना स्टँडवरती टाकले धुवून.
आणि भांडी पण झाली माझी. आणि मग चपाती भाकरी ठेवायची. हे पण धुतलं मी, का तर 8 दिवसाला 15 दिवसाला धुते मी. खराब तेलकट झालेलं असते ना, चपात्या ठेवते त्यामुळे. आणि जास्त तर चपात्याच होत्यात घरात करून. इथलं पण सगळं आवरलं स्वच्छ असं. काय म्हणते अनु? अनुची शेंडी घातली होय? हां, दीदीनं घातली आहे ना, छान. अनु शेंडी घातली दाखव म्हणते. आणि बाळकृष्ण खाली घेऊन कसं ठेवले बघितलं का? अनुनं ठेवते सारखं, तिथून घेते आणि इथं खाली झोपवते त्याला, आहे ना. जेवायला घेते, जेवायला पण ती बसली की बाळकृष्णाला जेवायला चारते, पहिला घास चारते आणि परत झालं मग परत जेवत बसते. परत बाळकृष्णाला त्या टॉवेलमध्ये, ती नॅपकिन आहे ना, त्या नॅपकिनमध्ये कधी टॉवेलमध्ये कधी शॉलमध्ये असं गुंडाळते आणि झोपवते. <laughs> आत्ता अचानक तर पाऊस आला बरं का. पळत पळत जाऊन मी कपड्याचं स्टँड आणलं इकडं. हाय का? भांडी राहिली इथंच, साबण पण झाकायचा राहिला. त्याला कसं बांधलंय बघ, गाडीला बांधले. पाठीमागचं ते ना कुत्रं आहे, तर त्याला साखळीनं बांधले गाडीला. पावसातच आहे की, तर येईल कमी आहे का, आला पण कमी. कसलं पळत जाऊन मी स्टँड घेऊन आले इकडं. हां,
चपाती, भाजी, पाणी तुम्ही पण.
<laughs> तर ना हे बघ, सांडग्याची आपली भाजी अशी झाली. आणि आता मी ना जेवायला लागलो आणि आज ह्यांनी जेवायलाच आले नाहीत. तर आज कुठं गेले त्यांनी, जेवायला आलेले नाही आहेत घरी. तर काय काम आहे त्यांचं, त्यामुळं आलेच नाहीत आज जेवायला. मग चला म्हटलं आता त्यांची वाट बघत बसून काय, संध्याकाळीच येतो म्हणलेत आता. तर मग अनु म्हणली चला आता जीवया आहे ना. तर अनुला अजून काय पाहिजे? पाणी पाहिजे. तर आम्ही आता जेवण करतो. मी सगळं ना मी काम आवरलं, फरशा वगैरे बघा सगळं ना पुसलंय स्वच्छ. आणि किचन कट्टा पण हो का सगळा स्वच्छ असा धुतला. आणि भाजी ह्यात काढून ठेवली होती, डबे वगैरे झाले. आणि ह्यात भाजी काढून सगळं भांडी पण घासली मी. मला वाटलं येतील अजून, तर अजून त्यांचा काही येण्याचा पत्त्या नाही. फोन केला तर म्हणले नाही मी <coughs> येत नाही जेवायला, तुमचं तुम्ही जेवा. मग आता म्हटलं जेवूया आपलं आपण. किचनचं सगळं आवरलं, धुतलं हे. तर आता म्हटलं ठीक आहे, आता आमचं आम्ही जेवतो. आणि ह्यात आहे थोडी रात्रीची भाजी, आता ती पण घेणार आहे मी. आणि आता आम्ही जेवण करतो. तर आता मी जेवण करून घेते, मी आणि आणू. तुम्ही पण या सगळे जेवायला. मस्त अशी सांडग्याची भाजी केली आहे. अनु आमची काय खेळायला या? अनु घोडा घोडा खेळायला लागली होय ना? पडेल की घोडा. हो काय, चल जायचं आता आपण, चल जायचं घरी, आपण घरी जाऊया आता.
तर मी मला शकतो.
चला घरी जायचं.
व्हिडिओ बनवायचा का? जवळून बनवला.
थोडं हा जवळून घे. हा माग सरा पळाल नको.
चला बसा.
लाडोबा.
ए मारू नको बॉल.
सई सगळं बघा.
बघत असेल की काय माहिती, बघती का नाही.
बघते तिनं माझं चॅनल बघते, माझं सगळं तिनं फॉलो.
तर अनुला लागलं होतं ना काल, आता अजून ना ती बाहुली उगाळून ना थोडंसं कोमट करून लावलंय. तर त्याचं ना ते लावलेलं असर होतं, म्हणजे ना सूज थोडी थोडी कमी यायला लागली त्यामुळं. आणि इथं खच पडले खरं, आता त्याचा वनबिन राहतोय काय की कोणास नाही, तर कसं तर दिसतं ना ते उगीच. अशी तिला हे झालं इथं डोळ्याजवळच झाले, तर तिथं पण लावलंय ते नको राहायला, वन जाऊ दे म्हणजे झालं.
आताच आमची जेवणं पण झाली है ना. दुखतंय अजून बाळा? होय, दुखतंय म्हणते बाळ. तर आजचा ब्लॉग कसा वाटला <laughs> नक्की सांगा.
सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
बाय.
आणि काल पिल्लू बोलायला नव्हतं आहे की नाही, लागल्यामुळं दुखत होतं, रडत होतं. की लावलं ना औषध म्हणल्यावर रडत बसलं होतं मांडीवर आहे ना. आज बोलायला लागलंय ना. अजून एकदा म्हण बाय.
बाय.
<laughs>